नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे खारघर हायवे येथे आणि आपल्यासोबत बहुजन समाजाच्या महिला पदाधिकारी आहेत, पनवेल तालुका अध्यक्ष सुप्रियाताई आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, आज 68वा महापरिनिर्वाण दिन आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, त्याबद्दल आपले विचार सांगा.
प्रथमतः सर्वांना जय भीम. आज आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त इथं आपण जमलो आहोत आणि आमच्या पॅन्थर संघटनेने आपले जे अनुयायी जे एवढ्या लांबून सर्वजण येतात त्यांच्यासाठी आपण एक अल्पोपहार ठेवला आहे, त्याबद्दल आपण इथे जमलो आहोत. आणि बाकी सर्व आमचे पदाधिकारी देखील इथे उपस्थित आहे आणि बऱ्यापैकी आम्ही बऱ्याच लोकांची सेवा करण्यात थोडंफार आमचा वाटा आम्ही हे केला आहे. कारण बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्य जेवढं हे केलं तेवढं तर कुणी करू शकत नाही, पण आम्ही थोडाफार तो प्रयत्न आम्ही आमच्या परीने केलेला आहे.
नक्कीच मी बघत आहे की तुम्ही छान इथं जेवढ्या गाड्या मुंबईला निघाल्या आहेत तुम्ही सर्वांना थांबून नाश्त्याची सोय केलेली आहे, त्याबद्दल नक्कीच तुमचं कौतुकास्पद कार्य आहे.
नक्कीच.
तर आज 68वा महापरिनिर्वाण दिन आहे, तर तुम्ही एक आपल्या समाजातील लोकांना किंवा बहुजनांना काही संदेश देऊ शकता?
नक्कीच. बहुजनांना मला हा संदेश द्यायचा आहे की जसे आज आपले बाबा जाऊन एवढे 68 वर्ष झाले तरी देखील आपल्यातली जी भावना बाबासाहेबांविषयी जी कळवळ ती अजूनपर्यंत म्हणजे बाबासाहेब आपले अजरामर आहेत असं मला वाटतं. कारण अजूनही आपल्या मनातली त्यांची तळमळ ही अजिबात गेलेली नाही आहे. तसंच आपल्या अनुयायांनी जर एकत्र येऊन जर आपले एक संघटन दाखवलं तर नक्कीच आपले एक शासन बनेल, पण त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज जसं चैत्यभूमीवर एवढ्या लोकांचा जमाव बघून अक्षरशः मन कुठेतरी गहिवरलं जातं आहे की नक्कीच कुठेतरी अजून आपले बाबासाहेब जिवंत आहेत अशी आपल्याला एक प्रेरणा मिळते. आणि नक्कीच फक्त 14 एप्रिल आणि 6 डिसेंबर पुरतं आपण एकटं येणं गरजेचं नाही आहे. यापुढे भविष्यामध्ये आपल्याला जर पुढे एकजूट आपण दाखवली नक्कीच आपलं शासन बनेल. त्यासाठी आपल्या सगळं समाजाने एकत्र येणे हे फार गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी आपण बाबासाहेबांना आणि त्यांच्या विचारांना मानतो हे ग्राह्य धरलं जाईल.
नक्कीच मॅडम, आज चैत्यभूमीवरती लाखोच्या संख्येने आज लोक येतात आणि आज एक दोन दिवस अगोदर देखील काही लोक आलेली आहेत. तर काय वाटतं, एक बाबासाहेबांच्याबद्दल एक प्रेम किंवा एक प्रेरणा आहे म्हणून एवढी लोक दलित समाज एकत्र येतो या?
ज्या दिवशी बाबासाहेबांचं मृत्यू झाला त्या दिवशी जो समाज रडला होता, जो गहिवरला होता आणि जो समाजाची जी पण संख्या होती त्या दुपटीने अजूनही संख्या बाबासाहेबांच्या विषयी तळमळ ही कायम असणार आहे. आणि एवढे लोक बाहेरून अक्षरशः तिथे राहण्यासाठी तिथे लोक येतात, एवढ्या थंडी गारठ्यामध्ये लोक तिथे वास्तव्य करतात. एक बाबासाहेबांची प्रेम आणि त्यांच्याबद्दलची जी हे आहे प्रेम भावना ती कधीच कमी होऊ शकत नाही अनुयायांची आणि ती कायमस्वरूपी राहणार. बाबासाहेब हे आमच्यासाठी तर अजरामर आहेत.
नक्कीच आपल्यासोबत आहे सुप्रियाताई, त्यांनी छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.